जय शिवराय, जय भीम.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये जसजसे आता मतदानाची तारीख जवळ आली तसतसं या प्रचारामध्ये आता रंगत वाढलेली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी आता प्रचारात आघाडी घेतलेली आहे. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं या ठिकाणी केलेला अन्याय, महिलांना त्या ठिकाणी त्यांनी केलेला त्या ठिकाणी अन्याय असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, हे मुद्दे आता या ठिकाणी ज्वलंत होऊन पुन्हा या मुद्द्यांनी उभारी घेतलेली आहे. या बुलढाणा जिल्ह्यामधला जो काही गेल्या पंधरा वर्षाचा अनुशेष आहे, या अनुशेषामुळे या बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक मतदार हा या ठिकाणच्या खासदारावर नाराज आहे आणि म्हणून येणाऱ्या सव्वीस एप्रिलला जे या ठिकाणी मतदान होणार आहे, या मतदानामध्ये प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे जवळपास एक लाखाच्या लीडनं या ठिकाणी विजयी होतील अशा प्रकारचा एक अंदाज सर्व मतदार या ठिकाणी नोंदवत आहेत. उडून गेले ते कावळे, राहिले ते मावळे या वृत्तीप्रमाणे आज उद्धव ठाकरे साहेबांनी जे उमेदवार या ठिकाणी दिले त्या उमेदवारांना प्रचंड या ठिकाणी सहानुभूती मिळत आहे. महाराष्ट्र आणि भारतामध्ये इंडिया आघाडी जी आहे ती अतिशय भरभक्कम झालेली आहे. देशामध्ये राहुल गांधी असतील, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उद्धवजी ठाकरे असतील, शरदचंद्र पवार असतील, अरविंदजी केजरीवाल असतील, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात आणि या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार अशा प्रकारची आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. धन्यवाद.